मंत्री धनंजय मुंडे यांची जितेंद्र आव्हाड यांच्यावरती टीका. प्रभू रामचंद्र यांच्याबद्दल बोलताना जितेंद्र आव्हाड कशा अवस्थेत होते ते पाहावे लागेल. शब्द माघार घेतल्यानंतर ते कुठल्या अवस्थेत होते ते पाहिले पाहिजे. ते शुद्ध होते का? एखादा माणूस बेशुद्ध अवस्थेत काहीतरी बडबड करतो आणि शुद्ध आल्यावर वेगळं बोलतो, ती अवस्था कोणती होती हे पाहावे लागेल. देव सर्वांचा आहे, धर्म वेगळा आहे. प्रभू रामचंद्र काय खात होते? आव्हाड साक्षीदार आहेत का? यांच्या आजोबाला तरी माहीत आहे का? असं भाष्य करताना आव्हाड यांची अवस्था तपासायला पाहिजे, त्यांच्या सहकाऱ्यांना विचारले पाहिजे.
शुद्ध नसल्यावरती एक चुकीचं बोलतो आणि शुद्ध आल्यावर मग खरं कबूल करतो, किंवा एखादा माणूस बेशुद्ध असल्यावरती बेशुद्ध अवस्थेत असल्यावर काहीतरी बळ बळतो आणि पुन्हा शुद्धीवर आल्यावर खरं म्हणतो. हेच कन्फ्युजिंग आहे. म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की आपण देवाचं स्थान तुम्ही देवाला मानता. आता देव हा सर्व शुद्ध नसल्यावरती एक चुकीचं बोलतो आणि शुद्ध आल्यावर मग खरं कबूल करतो, किंवा एखादा माणूस बेशुद्ध असल्यावरती बेशुद्ध अवस्थेत असल्यावर काहीतरी बळ बळतो आणि पुन्हा शुद्धीवर आल्यावर खरं म्हणतो. हेच कन्फ्युजिंग आहे. म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की आपण देवाचं स्थान तुम्ही देवाला मानता. आता देव हा सर्वांचा आला, धर्म वेगवेगळे आहेत. एका धर्मामध्ये ईश्वराला एकच ईश्वर मानला जातं. हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी आहेत, आता वाढलेत. यामध्ये प्रभू रामचंद्राच्या बाबतीमध्ये सबंध देशाच्या हिंदू मनामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे. त्या प्रत्येकाचं भावना दुखवणं एवढंच एक काम असेल आणि फक्त आपल्या मतदारसंघातल्या ठराविक मतदारांना अशा बाबतीमधले भावना असंख्य देशातल्या प्रभू रामचंद्राच्या बाबतीत चुकीचं बोलून आता ते साक्षीदार होते का? कोण काय खात होतं त्यावेळेस, त्यांचे आजोबा तरी काय जेवत होते, हे त्याची साक्षीदार ते आहेत का? मी सुद्धा नाही आहे. त्यामुळे कुणी काय खावं कुणी काय नाही खावं ह्या सगळ्या गोष्टी फक्त स्वतःला कुठल्या अवस्थेत ते बोलले ती अवस्था तपासायला पाहिजे, त्यांच्या सहकाऱ्यांना विचारायला पाहिजे.